नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रणाली, Pranali's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजची रेसिपी आहे बेसनाचे लाडू, जे की टाळूला अजिबात चिकटत नाही आणि एकदम मऊ होतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे अर्धा किलो बेसन घेतलेलं आहे आणि दोनशे ग्राम इथे तूप घेतलेलं आहे. मी बेसन येथे जाडसरच वापरलेलं आहे, त्यामुळे काय होतं, लाडू हा छान दाणेदार होतो. तर कढई छान गरम झालेली आहे. आता मी यामध्ये बेसन घातलेलं आहे. मी इथे अर्धा किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. तुम्ही जर एक किलो बेसन पिठाचे लाडू करत असाल तर तुपाचं प्रमाण तुम्ही दुप्पट करू शकता. आता या बेसनामध्ये मी तूप घालणार आहे. तूप मी पूर्ण दोनशे ग्राम इथे वापरलेलं आहे. बेसनामध्ये तूप टाकल्यानंतर गुठळ्या पडतील, त्या गुठळ्या मोडत मोडत आपल्याला बेसन भाजून घ्यायचं आहे. या बेसनाला कमी गॅसवरतीच भाजून घेणार आहे. लाडूसाठी बेसन भाजताना घाई अजिबात करायची नाही. याला पंचेचाळीस ते साठ मिनिटांपर्यंत छान कमी गॅसवरती भाजून घ्यायचं. बेसनाला कमी गॅसवरती भाजल्याने काय होतं, बेसन असं खमंग भाजल्या जातं, लाडूची टेस्ट एकदम छान लागते आणि लाडू चिकट होत नाही आणि आतून कच्चा सुद्धा राहत नाही. आता मी वरून एक चम्मच तूप एक्स्ट्राचं घातलेलं आहे. तसं तर अर्धा किलो बेसन पिठाला दोनशे ग्राम तूप पुरेसं आहे, पण एक दोन चमचे एक्स्ट्रा लागू शकते, कारण हे त्या बेसन पिठावर अवलंबून असते. बघा, बेसन भाजायला तीस ते पस्तीस मिनिटं पूर्ण झालेली आहे. तीस ते पस्तीस मिनिटांनंतर असं काही बेसन पीठ दिसेल. बघा, हळूहळू या बेसनाला छान असं तूप सुटून राहिलेलं आहे. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपलं बेसन भाजून तयार होणार आहे. बेसनाला भाजून जवळपास पन्नास ते पंचावन्न मिनिटं झालेली आहे. हळूहळू तूप सुटायला सुरुवात झालेली आहे आणि स्ट्रक्चर बेसन पिठाचं असं काही दिसणार आहे. पाव वाटी पाणी मी या बेसन पिठावर घातलेलं आहे आणि याला छान असं मिक्स करून घेणार आहे. यामुळे काय होतं, लाडू आपला छान असा दाणेदार होतो. पाण्याऐवजी तुम्ही दुधाचा पण वापर इथे करू शकता. कोणी म्हणतं पाणी घातल्याने लाडू हा खराब होतो, तसं अजिबात होत नाही, कारण कढईच इतकी गरम असते की एक दोन मिनिटांमध्ये पाणी उडून जातं. आता यामध्ये मी काही जायफळ घातलेलं आहे आणि पाच ते सहा विलायच्या घातलेल्या आहे आणि थोडीशी साखर घातलेली आहे आणि याला मस्त असं मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. बारीक केलेलं पावडर मी या लाडूच्या मिश्रणामध्ये घातलेलं आहे. इथे मी पिठी साखर वापरणार आहे. मी चारशे ग्राम इथे साखर घेतलेली आहे, त्याचं बारीक असं पावडर करून या लाडूच्या मिश्रणामध्ये मी घालून घेणार आहे.
याला मी छान असं मिक्स करून घेणार आहे. पूर्ण बेसनालाही साखर लागायला हवी आणि लाडू हा गोडसर व्हायला हवा म्हणून मी दोन्ही हातांनी छान असं याला मिक्स करून घेणार आहे. चला लाडू बनवायला सुरुवात करूया. बघा, बेसन पिठाचा लाडू हा सहज वळला जातो. हे लाडू बनवण्याचं एकदम अचूक प्रमाण आहे. अचूक प्रमाणासह ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.